नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आजचा विषय आहे आणि हे जे मंदिर आहे सोमठाणा मंदिर, हे तालुका बदनापूर आणि जिल्हा जालना मराठवाड्याकडे येतं आणि बदनापूरहून तीन किलोमीटर अंतरावर असणारं हे रेणुका माता देवी मंदिर आहे. तर रेणुका माता देवी मंदिर खूप सुंदर आहे आणि संभाजीनगरहून तुम्हाला जायचंच झालं तर संभाजीनगरवरून अडतीस किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. तर नक्की तुम्ही या मंदिराला भेट द्या. आणि रेणुका मातेचं मंदिर तुम्हाला माहीतच आहे, माहूरगडला आहेच. तर हे सुद्धा मंदिर म्हणजे खूप छान आहे. तर बऱ्याच भाविकांना माहूरगड लांब पडतं आमच्या मराठवाड्याकडे, तर आम्ही सगळेजण श्रावण महिना असो, पौर्णिमा असो, नवरात्र असो, तर ह्या जवळच्या देवीला आपण भेट देत असतो कुठल्या तरी की बाबा जवळ आहे आपल्याला जायला. तर लांब प्रत्येक वेळेस जाणं शक्य होत नाही काही कारणामुळं. तर आपण रेणुका मातेला आमच्या मराठवाड्याकडे या सोमठाण्याला दर्शनाला जातात आणि खूप छान आहे, गडावर मंदिर आहे. तर रेणुका माता हे साडेतीन पीठापैकी एक पीठ आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. तर ह्या देवीच्या सगुण रूपाला नक्की माझा नमस्कार आणि तुम्हीसुद्धा या सोमठाण्याच्या देवी रेणुका मातेच्या मंदिराला नक्की भेट द्या. आणि आजची माहिती माझी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. सर्व मंगल्य मंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते, नारायणे नमस्तुते.